नमस्कार मंडळी, हे असत आंबाडे. तर हे आंबाडे खारात घालतात आणि ते तोंडाक खातात, पण हे आता जून झाले तर ह्याचा रायता करतात. आंब्याचाच रायता करतात असा नाही, ह्या आंबाड्याचा पण रायता सुंदर होता. हे आंबाडे काय करायचे, स्वच्छ धुवून तासून ते उकडून घ्यायचे, तासून उकडायचे साल काढून, आणि नंतर त्याचा रायता करायचा. आता मी तुमका दाखवते कसा करतात ता. एका जरा वेळ लागता साल काढूक, ते अशी तासून हळूवार साल काढायची. म्हणजे उकडत जर ठेवले असे सालासकट ना तर त्याचा मांस असताना त्या साल काढताना सगळा सालाक लागान जाता, म्हणून हे तासायचे आणि नंतर उकडत ठेवायचे थोड्या पाण्यात. आणि ताच पाणी वापरला रायत्याक ना आंबट तर सगळ्यात उत्तम, तर रायता बरा जाताला. पाणी टाकायचं नाही, थोडक्या पाण्यात उकडत ठेवायचे. अशी अशी मी साल काढून घेतले आंबाड्याचे. हे उकाडले का नरम जातले, मऊ जातले. पिकलेले आंबाडे असतात हे, पण आंबाडे ना पिकले का त्याचा सुद्धा रायता अगदी सुंदर जाता, पण माका ते पिकलेले गावाक नाही. ह्यो आंबाडो असा ना तो असोच असता, कारण तो जसो जसो जून जाता ना त्याची साल बदलत जाता ना. तर तुम्ही म्हणशात हे आंबाडे खराब असत, हे खराब नाही असत आंबाडे, असेच असतात आंबाडे. आणि आडाळ्यावर जर जड जाता की ना साल काढूक त्याची वेळ लागता जरा. या सोला ना असा, या सोलाने पटापटा काढून जातो. हे बघा अशी काढायची साल, ही अशी पटापटा जाता. आडाळ्यावर जरा वेळ लागता हळू काढूक. त्या बघा मी असा पाणी या गरम करीत ठेवलेलं आहे आंबाडे उकडून. असा थोडा पाणी ठेवायचा आणि त्याच्यात हे आंबाडे उकडत घालायचे आणि आंबाडे उकडून घ्यायचे. ते बरे आंबाडे उकाडले, या पाणी जर रवला ना थोडा तर टाकायचा नाही, तर ता पाणी रायत्यात वापरायचा, कारण त्या आंबटपणाचा पाणी असताला, फेकून न देता रायत्यात वापरू गया.
हे मी इतके बेडगी मिरची घेतलं, ही 10 ते 12 असत. हिचे देठ काढून ना अशी घेऊ हे. असे देठ काढून घेऊन हे पाण्यात भिजत टाकायचे. हे मिरच्या भिजले ना त्यांचा कलर बरो येता लाल आणि वाटूक पण ते मऊ जातात. पाट्यावर वाटतात बरे, ते सुके मिरच्या पाट्यावर वाटणार नाही. आणि हे धने असत, हे इतके धने मी या रायत्याच्या वाटपासाठी घेतोय. हे मी भिजत घालतोय सगळा. आता वाटण्यासाठी मी एक कवड खोबऱ्याची घेतलं, खोबरा घालायचं जरा. ह्यो एक कांदो त्याच्या वाटपात घालतलं आणि ह्यो एक लसणीचो कांदो असा, हे मी पाकळी सोलून घेऊन त्या वाटपात घालतलं. आणि ह्यो एक कांदो मी झणझणीत फोडणी द्यायच्यासाठी ठेवतले, कारण मोहरेची फोडणी आणि लसणीची झणझणीत अशी फोडणी द्यायची रायत्यात, रायता सुंदर जाताला. चला तर मग मी वाटाप करून घेते. ह्या बघा, ह्या सगळा सामान मी काढलंय वाटपाचा. हे आता त्याच्यात हळद घालतो आणि मी ह्या सगळा वाटून घेते आधी, त्याच्यानंतर पुढचा मग बघूया.
असा पाट्यार वाटला का व्यायाम आधी मस्त जाता, अर्धो तास तरी व्यायाम केल्यासारखं वाटता. म्हणून पूर्वीचे माणसा ह्या पाट्यार वाटून खायत आणि घट मूठ होती हाडान, कशी बळकटी हाडा होती त्यांची. आताची आमची हाडा नरम. पूर्वीची माणसा जास्त वर्षा जगत, ती खेच्यामुळे जगत, ह्या अशा अशा खाण्यामुळे जगत. आता आमच्याकडे मिक्सर झाले आणि काय काय झाला, आम्ही झटकेपट काय करूक मिळता का बघित असतो, हे असा करूक कंटाळतो. मी ह्याच्यात आता हे धने घालून घेते, धने वाटून. या वाटाप असताना आता माशाची आम्ही जी माशाच्या कडयेक आम्ही जा वाटाप काढतो ना तसाच सेम असता, फक्त ह्याच्यात तिरपळ घालायचा नाही, रायत्यात तिरपळ घालायचा नाही, ह्याच्यात गूळ लागता, कारण वाटूक नाही लागणार. गूळ यानंतर आम्ही घालतो, लसणीची झणझणीत फोडणी, गूळ, तरच ह्या रायता बरा जाता. मी ह्या सगळा एकत्र करून वाटून घेतलंय. या एकत्र वाटाप असताना निरनिराळा वाटून घेता कामा नये, एकत्र ह्या वाटा व्हया. मस्त उकडली, अशी उकडा होया आंबाडी. ह्या पाणी आता टाकायचं नाही, ह्या पाणी ठेवून द्यायचं, मी गाळून घेतोय ते. ह्या पाणी या सकटच ते घालू होय. पाकळी मी ठेचून घेते. फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. फोडणीक लसूण टाकून घेते.
त्याच्यात अशी मोहरी टाकते, गावठी मोहरी आहे ही. मोहरी, लसूण, हिंग अशी झणझणीत अशी फोडणी जाऊ होई रायत्याची. त्याच्यात कढीपत्तो घालायचो नाही, कोथिंबीर घालायची नाही रायत्यात तरी. होई तर आपली वरतून टाकू शकता. हिंग टाकते. फोडणी बरी भाजा होई, वास सुटाक होई खमंग. त्याच्यातली मोहरी आहे ना ती बरी फटफटाक होई, अशी तडतड करून उडा होई आणि लसूण भाजा होई आणि नंतर त्याच्यात आंबाडे फोडणीक टाकायचे. आता भाजत इली आहे. त्याच्यात गूळ जास्त टाकायचा. ही गूळ पावडर हा, ही मी 4 चमचे गूळ पावडर घालतलय. बघा गूळ होया, कारण आंबट असतो आंबाडे, त्यामुळे त्याच्यात गूळ या होया. तुमका काय आवडता तर टाका, साखर टाका, गूळ टाका. मिश्रण ओतून घेते. त्याच्यावरती वाटप टाकायचं जरा वेळात, एक ऊब येली का त्यात मीठ टाकून घेते. आपणा हव्या तितक्या मीठ टाकायचा, जास्त खार करता कामा नये. हे आंबाडे शिजलेले असत बरे, हे आंबट पाणी असा त्याच्यातलाच. ही आता एक जरा उभी इली का मी त्याच्यात वाटाप टाकून घेते. असा या रायता करून बघा, सुंदर लागतला या रायता. आंबा अजून आंबे पिका खूप वेळ असा, परत म्हणताला परत एकदा खंयतरी शोधून आणून करीन असा वाटतला. एकदा केलात आणि खालात काय. उकळी येली आता त्याच्यात वाटाप घालूया, मस्त वास येता, आंबट गोड तिखट. खरोखर आंब्याचा रायता करतो तो सोच सेम वास येता. मी आता ह्या वाटाप घालून घेते पाट्यावर वाटलेला. जास्त असा पातळ करता कामा नये, जास्त जाड करता नाही.
मस्त झाला रायता, वास घमघमान सुटला. आणि असं इतक्या जाड करायचा, पातळ करायचा नसा. हा भाताबरोबर खाऊ मिळता, भाकरी बरोबर, चपाती बरोबर मस्त लागतात. सेम अगदी आंबाड्याचा रायता या आंब्यासारखेच होता. मस्त झाला रायता. आता झाला, आता ढवळून उतरून घेऊया. मी आता तो उतरून घेते. नमस्कार मंडळी, मी केला आज आंबाड्याचा रायता. तर खाऊ घ्या आणि हो माझा व्हिडिओ आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा.